नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी आहे क्रिकेट प्रेमीसाठी. ACL3 ओनर्स कप 2025 भव्य टेनिस बॉल लीग क्रिकेट स्पर्धा अहमदपूर येथे जिल्हा परिषद क्रीडा मैदान या ठिकाणी सुरू झाले असून यावेळी नूतन नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सर्व नेते उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन शिवानंद हिंगणे व मुजीब पटेल यांच्या हस्ते झाले, तर नाणेफेक नगरसेवक अजित रेड्डी यांनी करत या कार्यक्रमास सुरुवात झाली.
हे क्रिकेट जे खेळतात विद्यार्थी ते अतिशय चांगलं आहे आणि अयाजभाई, आशिष तोगरे यांच्यासारखे दाते मिळाल्यामुळं ह्या विद्यार्थ्यांना एक सराव होऊन क्रिकेटचं एक चांगलं नाव करण्याची एक संधी मिळत असते त्यांना.
नेमकं आता म्हणजे IPL सर्वच प्रसिद्ध असताना IPLच्या मॅच देखील तोंडावर आलेल्याच आहेत, तर त्यातच या ठिकाणी मॅच ठेवल्यामुळं ही त्यांच्यासाठी क्रिकेट प्रेमीसाठी आनंदाची बातमी आहे. दुसरी महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे की अहमदपूरची नगरपालिका निवडणूक अतिशय अतितटीची होती. सर्वांचं उद्देश म्हणजे जाणून घ्यायचं होतं की कोण नगरसेवक होणार, नगरसेवक होणार. नगरसेवक नगराध्यक्ष जरी झाला असला तरी आता उपनगराध्यक्षपदाचे वेध सर्व जनतेला आहेत. नेमकं त्याबद्दल काही सांगता येईल का?
या कालच्या नगरपालिका सार्वजनिक निवडणुकीमध्ये डायरेक्ट नगराध्यक्ष होता. डायरेक्ट नगराध्यक्ष हा वेगळ्या पक्षाचा झाला, परंतु जनतेनं आम्हाला भरपूर मदत केलेली आहे, कारण 16 नगरसेवक आमचे दिलेत आणि 16 नगरसेवकाचं जर मतदान बघितलं तर 22,448 आहे, म्हणजे सर्वात जास्त जनता आमच्या पाठीमागे आहे. परंतु नगराध्यक्ष हे थोड्या मतानं गेलं तरी पण उपाध्यक्ष आमचाच होणार. 16 नगरसेवक ज्याचे आहेत सर्व कमिट्या आमच्या होणार, उपनगराध्यक्ष आमचा होणार आणि अध्यक्षाचा एकही ठराव हे आमचे लोक पास होऊ देणार नाहीत, आमचे ठराव सगळे पास होतील.
एकंदरीत पण या अहमदपूर शहराच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार आहात, त्याच्यामध्ये निश्चित कोणतीही काही अडचण येणार नाही असं तुमच्या पद्धतीनं मला वाटतंय. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की आतापर्यंत आपल्या काही चर्चा उपनगर नगर अध्यक्षाचं झालं, पण उपनगर अध्यक्षाचं नाव काही चर्चेत आलेलं आहे का पुढे?
ते आमचे नेते माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांचा अधिकार आहे, त्या अधिकारावर मी बोलू शकत नाही. ते कुणाचं नाव देतील ते आम्हाला सर्वांनाच मान्य राहील, ते सगळ्या नगरसेवकाला मान्य राहील.
म्हणजे अद्याप कोणतीही चर्चा झाली नसल्यामुळे सध्या तरी ते नाव प्रलंबित आहे. त्याचबरोबर रेड्डी नगरसेवक आपल्यासोबत रेड्डी सर आहे. सर, तुमचा देखील एक संघ आहे, क्रिकेटप्रेमीसाठी सर उत्साह देखील आहे, काय सांगाल या आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
सर, खेळ हा आयुष्यासाठीही महत्त्वाचा आहे. जसं ग्राउंडवर हार जीत हे रोज घडते, तशी आयुष्यातली जेव्हा हार जीत येते त्यावेळेस हे ग्राउंडसारखंच एका दिवसात विसरून पुढं यावं लागतं. आजच्या या घडलेल्या सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये लेकरं हे मोबाईलकडे ओढले जात आहेत. त्यासाठी असे सामने आयोजित होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून शारीरिक क्षमता वाढावी, लोकांना खचलेल्या टायमाला निघण्यासाठी हा खेळच शिकू शकतो. मी एक स्वतः वैयक्तिक खेळाडू असल्यामुळं मी लोकांना, जनतेला आणि माझ्या युवा मित्रांना विनंती करतो की उठा, बाहेर या, ग्राउंडवर शारीरिक मेहनत करा, खेळा आणि आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
त्याच रेड्डी सरांनी सांगितलं खेळ हार जीत होऊ शकते, खेळ खेळणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तरुणांनी या कार्यक्रमामध्ये कोणताही पक्षपात न करता सर्वांनी सहभाग व्हावा असं म्हणतायत. यासोबत आपल्यासोबत पटेल सर आहेत. पटेल सर, काय सांगाल आपण की या ठिकाणी आपण आपल्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, तर या आपल्या तालुक्यातील तमाम क्रिकेटप्रेमींना आपण काय संदेश द्याल?
अशा स्पर्धा घेणं फार चांगलं आहे. मुलांना क्रिकेटविषयी खूप आवड आहे. विद्यार्थी असो, क्रिकेटप्रेमी असो, खेळाडू असो, हे फक्त कॉमेंट्री ऐकण्यामध्येच आपला वेळ वाया घालवतात, परंतु इथं प्रॅक्टिकली त्यांना प्रॅक्टिस होते आणि स्पर्धामध्ये भाग घेऊन जिंकण्याचासुद्धा संधी मिळते. या आयोजकांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. यांना पारितोषिक दिले, जे आर्थिक पाठबळ दिलं ते आमचे अय्याजभाई आणि आशिष तोगरे यांचं विशेष करून अभिनंदन करतो.
म्हणजे सर्वांनी क्रिकेट म्हणजे मैदानी खेळ खेळावेत असा तुमचा सल्ला आहे आणि सर्वांनी या आपल्या तालुक्यातील तमाम क्रिकेटप्रेमी या कार्यक्रमामध्ये या संघामध्ये येऊन सहभाग घेऊन आपण या या स्पर्धेचं सर्वांनी उत्साह वाढवायचा आहे. आपल्यासोबत आयाज आहेत. सर, तुम्ही आज नगरसेवक आहात आणि लागलीच एक कार्यक्रमाचं चांगलं आयोजन देखील केलेलं आहे आणि प्रथम पारितोषिक मोठी रक्कम आहे, 71,000 रुपये दिलात, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी एक खेळाडू आहे. माझी टीम गेल्या 3 वर्षापासून ACL cricket संघामध्ये भाग घेत आहे आणि 2 प्राईज आमची टीम जिंकलेली आहे, अय्याज भाई 11. आता ही तिसरा प्राईज बी आमचीच टीम जिंकल असं माझी इच्छा बी आहे आणि भावना बी आहे. दुसरी गोष्ट, आता ही नियोजन जे लावते समिती जी आहे, कमिटी, बाळू, महादूभाऊ, हे जे लोक हे जे आहेत कमिटी, हे प्रभाग क्रमांक 8चीच आहेत. म्हणून मी तिथला उमेदवार होतो, मी आणि आशिष भाऊ. आणि त्यांची अशी इच्छा होती की तुम्ही नगरसेवक होणार आहो आणि प्राईज तुम्ही आम्हाला द्यावं लागेल. तर मी आणि आशिष भाऊनं दोघांनी आम्ही प्राईज देऊन ह्यांच्या ह्याच्यामध्ये क्रिकेटमध्ये सहभाग घेतलेले आहे.
एकतर एकीकडे तुम्ही खेळाचे प्रेमी आणि दुसरीकडे नगरसेवक झालात आणि हा योग आहे प्रथम पारितोषिक देण्याचा. त्याचबरोबर असेच आपल्या तालुक्यातील मोठ्या संघामध्ये IPLमध्ये जाण्यासुद्धा तरुण पिढीमधून एक युवक असे तयार झाले पाहिजे जे की IPL संघामध्ये गेले पाहिजेत, अशाच या खेळाडू सर्वांच्या प्रेमींच्या भावना आहेत. नगरसेवक आपल्यासोबत तोगरे सर आहेत. सर, काय सांगाल जी की निवडणुकीच्या प्रचारामध्ये सर्व ग्राउंडपासून झिरोपासून ते सर्व आपल्याकडे मॅनेजमेंट होतं, काय सांगाल त्याबद्दल आणि या खेळाबद्दल?
सर, प्रथमतः मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून अहमदपूर शहरातल्या सर्व नागरिकांचा आभार मानतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्यांनी 22,500 मताधिक्यानं मतदान दिलं आहे. आणि हा मॅच एवढ्यासाठीच खेळायचा सर, अहमदपूरमधला एखादा तरुण हा जिल्ह्यावर जायला पाहिजे, एखादा तरुण हा प्रदेशावर जायला पाहिजे आणि एखादा अहमदपूर शहरातला तरुण हा मला भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या टीममध्ये दिसला पाहिजे. त्या त्या प्रोत्साहनासाठी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि मी माझ्या प्रभागातील आज माधुभाऊ असतील, बाळू असतील, यांना मी सांगितले प्रथमतः की तुम्ही जी मॅच चालू केलं ती मॅच शेवटपर्यंत घ्यायची, कारण या माध्यमातून खेळाडूंना प्रोत्साहन मिळाल्यामुळं आपल्या शहरातला एखादा खेळाडू जिल्ह्यावर खेळेल, आपला एखादा खेळाडू प्रदेशावर खेळेल, आपला एखादा खेळाडू भारताच्या संघात खेळेल, ही माझी आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि प्रथमतः मी आज सर्व संयोजकांचा या ठिकाणी आभार मानतो की आपण हा हा चांगल्या टीम, हा चांगल्या मॅचेस आपण या ठिकाणी घेतल्या, त्याबद्दल आपलेही आभार आणि आपल्या न्यूज चॅनलचे आभार. धन्यवाद सर.
याच ठिकाणी असेच कार्यक्रम त्यांनी नगरसेवक निवडणूक झाल्या आणि कार्यक्रम पुढे विकासाच्या हाती घेऊन पुढे चालत आहेत. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, अहमदपूर, लातूर.